जबरी चोरी करून खून केलेल्या मारेकऱ्यांना बारा तासात केलं जेरबंद, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे यश. गोकुळ शिरगावमधील चांदी व्यापारी ब्रह्मनाथ सुकुमार हालुंडे वय एकोणतीस राहणार पंचतारांकित एम I D C Gokul Shirgaon येथे राहत्या घरी सायंकाळी अज्ञात इस्मानी धारदार शस्त्रांनी छाती पोटावर गंभीर वार करून खून करून त्याच्याकडील चांदी चोरून नेल्याबाबत गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला होता. मयत इसम ब्रह्मनाथ सुकुमार हालुंडे व त्याचा लहान भाऊ प्रवीण सुकुमार हालुंडे यांच्यात वडिलोपार्जित प्रॉपर्टीवरून वाद चालू होता. या संशयाचा धागा तपास पथकाने पकडून मयताचा भाऊ प्रवीण सुकुमार हालुंडे व त्याचा मित्र आनंद शिवाजी खेमलापुरे वय बावीस राहणार श्री चौक शिवाजीनगर हुपरी यांना पोलिसांनी जेरबंद केलं.
मयत इसम ब्रह्मनाथ सुकुमार हालुंडे व त्याचा लहान भाऊ प्रवीण सुकुमार हालुंडे यांच्यात वडिलोपार्जित प्रॉपर्टीवरून वाद चालू होता. याच संशयाचा धागा तपास पथकाने पकडून मयताचा भाऊ प्रवीण सुकुमार हालुंडे याला त्याच्या घरातून ताब्यात घेऊन कौशल्यपूर्वक तपास केला असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. मयत हा घरामध्ये कोणाचंही ऐकत नव्हता व वडिलोपार्जित व्यवसायाची चांदीचे दागिने आपल्याकडेच ठेवून वेळोवेळी मागणी करूनही देत नव्हता व व्यवसायामध्ये अडथळा आणत होता. हाच राग मनात धरून प्रवीण व त्याचा मित्र आनंद शिवाजी खेमलापुरे यांनी ठार मारण्याचं ठरवलं. मयत ब्रह्मनाथ हालुंडे हा घरी असल्याची खात्री करून संशयित आरोपी व त्याचा मित्र आनंद खेमलापुरे हे त्याचे घरी गेले असता तेथे वाद झाला. यावेळी संशयित आरोपी प्रवीण याने मयत भावाला पकडून ठेवले. त्यावेळी आनंद खेमलापुरे याने हत्याराने मयत याचे छातीवर पोटावर वार करून घरातील सर्व दागिने घेऊन गेल्याची माहिती सांगितली. दुसऱ्या आरोपीचा शोध घेत असता तो रायबाग राज्य कर्नाटक येथे असल्याचं समजताच तात्काळ पथक पाठवून त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरी केलेले सर्व दागिने हस्तगत केले. संशयित आरोपी प्रवीण हालुंडे व आनंद शिवाजी खेमलापुरे या दोघांना दागिने व मोटरसायकलसह गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं असून अधिक तपास गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे करत आहे. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड, हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Chaukhande, Shiroli M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, प्रसाद कोळपे, पोलीस अंमलदार संजय हुंबे, कृष्णात पिंगळे, निवृत्ती माळी, वसंत पिंगळे, हिंद्रो केसरे, प्रकाश पाटील, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, विनायक चौगुले, विशाल खराडे, लखन पाटील, शांताराम तळपे, समीर कांबळे, नितेश कांबळे, अमित सर्जे, राजेंद्र वरांडेकर यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.